बीडच्या आष्टी येथे झालेल्या विकास कामाच्या उद्घाटन कार्यक्रमात फिल्मी डायलॉग बाजी पाहायला मिळाली. जनतेतून देवेंद्र बाहुबलीच्या घोषणा दिल्या जात होत्या. यानंतर Pankaja Munde मी शिवगामी देवीच्या भूमिकेत असून मेरा वचन ही है मेरा शासन असा डायलॉग केला. याच प्रश्नावर सुरेश धस यांनी कटप्पा शोधावा लागेल असं म्हणत मिश्किल प्रतिक्रिया दिली. आष्टीतील कार्यक्रमानंतर मच्छिंद्रनाथ गडावर आयोजित कार्यक्रमावेळी आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
कटप्पा कोण आहे?
नाही नाही नाही, बाहुबली आमचा, आम्ही काय, मी त्यांना आज बाहुबली म्हणत नाही, याच्या अगोदरपासून बाहुबली म्हणतो. त्याच्यामुळं आणि ते काय आहे, थोडंसं कार्यकर्त्यांपर्यंत स्प्लिट झालेलं आहे. देवेंद्र बाहुबली, देवेंद्र त्या एका चित्रपटामध्ये बाहुबली नावाचा चित्रपट येतो आणि त्याच्यात अमरेंद्र बाहुबली आणि देवेंद्र बाहुबली का महेंद्र बाहुबली, बरं का, तर महेंद्रच्या ऐवजी देवेंद्र बाहुबली असं केलं. आणि त्याच्यामुळं ते त्या आमच्या परिसरात देवेंद्र फडणवीस म्हणण्याच्या ऐवजी लोक, तुम्ही बघा ना तिथं काय म्हणत होते, बाहुबली बाहुबली बाहुबली. आणि बाहुबली चित्रपटातले ज्या स्टाईलमध्ये घोषणा देतात, मला वाटतं आष्टीकर त्या स्टाईलमध्ये घोषणा देत होते.
नाही, Pankaja Munde कटप्पा कोण हा विषय?
आता कटप्पा कुठून धरून आणायचा बाबा, शोधावा लागेल कटप्पा आपल्याला. शोधू काही दिवसाच्या नंतर.
दुसरी राजा अशी.